Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानावर चेंबर चषक क्रिकेट स्पर्धा पार पडली. अटीतटीनं झालेल्या अंतिम सामन्यात गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचा संघ विजेता ठरला, तर केमिस्ट असोसिएशन संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते विजेत्या गोशिमा संघाला चेंबर चषक आणि ई बाईक, तर उपविजेत्या केमिस्ट असोसिएशन संघाला चषक आणि रेसर सायकल बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानावर चेंबर चषक क्रिकेट स्पर्धा झाल्या. उपांत्यपूर्व सामन्यात इन्स्टिट्यूट ऑफ फाउंड्रीमॅन संघानं त्र्याऐंशी धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या कन्झ्युमर प्रोडक्ट असोसिएशन संघाला अवघ्या दोन धावांनी हा सामना गमवावा लागला. त्यानंतरचा पहिला उपांत्य सामना गोशिमा आणि कम्प्युटर असोसिएशन संघात झाला. त्यामध्ये गोशिमा संघ विजयी झाला. दुसरा उपांत्य सामना केमिस्ट असोसिएशन आणि फाउंड्रीमन संघात झाला. त्यामध्ये केमिस्ट असोसिएशननं धावांचा डोंगर रचत विरोधी संघाचा सुपडा साफ केला. अंतिम सामना गोशिमा आणि केमिस्ट असोसिएशन संघात झाला. प्रथम फलंदाजी करताना केमिस्ट असोसिएशननं दहा षटकात सात गड्यांच्या मोबदल्यात एकशे दोन धावा केल्या. एकशे तीन धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या गोशिमा संघानं एक षटक आणि चार गडी राखून हा सामना जिंकला. विजेत्या गोशिमा संघाला खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते चेंबर चषक आणि ई बाईक, तर उपविजेत्या केमिस्ट असोसिएशन संघाला चषक आणि रेसर सायकल देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संजय शेट्टे, राजू पाटील, भरत ओसवाल, प्रशांत शिंदे, वैभव सावर्डेकर, विद्यानंद मुंडे, संपत पाटील, धनंजय दुग्गे, राहुल नष्टे, अनिल धडाम, जयेश ओसवाल, इंद्रजित चव्हाण, सचिन शानबाग, शिवाजी पोवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.